दिनांक 24 जानेवारी 2024 रोजी पोलीस निरीक्षक श्री दत्तात्रय शिंदे, स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मोहम्मद शाह अहमद शाह, राहणार मिठीखाडी, सुरत हा त्याच्या कब्जात मानवी मेंदूवर विपरीत परिणाम घडवून आणणाऱ्या गुंगीकारक औषधांच्या बाटल्या बाळगून असून सदरच्या बाटल्या तो शोएब खान अजीज खान पिंजारी, राहणार धुळे या चोरटी विक्री करण्यासाठी धुळे शहरात रेल्वे स्टेशन परिसरात आलेला असल्याची बातमी मिळाली. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक प्रकाश पाटील यांनी पथकासह, रिपीट, त्या अनुषंगाने पोसई प्रकाश पाटील यांनी पथकासह रेल्वे स्टेशन परिसरात शोध घेत असता रेल्वे स्टेशन समोर रोडच्या बाजूला एक इसम आपल्या कब्जात एका पांढऱ्या व जांभळ्या रंगाच्या प्लास्टिक गोण्या बाळगताना दिसला. त्या दरम्यान एक इसम त्याच्या ताब्यातील रिक्षाने त्याच्याजवळ आला व ज्याच्या ताब्यात गोण्या होत्या त्या इसमाने सदर गोण्यात असलेले बॉक्स बाहेर काढून त्यास देत असल्याचे दिसल्याने त्यांचा वाजवी संशय आल्याने त्यांच्यावर वाजता जागीच छापा टाकून त्यांना पकडले. त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्यांची नावे मोहम्मद अहमद शाह, वय 38, राहणार मिठाखाडी, निंबायत, आझाद चौक, नुराजी मस्जिद, सुरत, ज्यांच्या ताब्यात गोण्या असलेला शोएब खान अजित शाह पिंजारी, वय 34, राहणार चाळीसगाव रोड, गजानन कॉलनी, धुळे असे असल्याचे सांगितले.
स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना एक अशी बातमी मिळाली होती की सुरतवरनं एक इसम NDPS act खाली ज्या बॅन कफ सिरप्स आहेत, कोडिन फॉस्फेट आणि क्लोरोफिलारामाइन कॅलिमेट आणि सोडियम सायट्रेट असे कफ सिरप आहेत, ते घेऊन सुरतवरून निघून धुळ्यामध्ये एका ठिकाणी डिलिव्हरी करणार आहेत. तर धुळे स्टेशनच्या इथे ट्रॅप लावला असता मोहम्मद अहमद शाह, वय 38 आहे, हा म्हणजे सुरतच्या इथे राहणारा इसम आहे. त्याला ताब्यात घेतले असता त्याच्याकडनं आपल्याला एकूण 60,000चा मुद्देमाल, रिक्षा आणि एकूण 53,000चा कफ सिरप असा एकूण 1,13,000 रुपयाचा मुद्देमाल आपल्याला मिळाला. त्याला आपण अटक केल्यानंतर त्याला असं कळलं की शोएब अजीज शहा पिंजारी, वय 34, हा चाळीसगाव रोड धुळे येथे राहणारा इसम आहे, आरोपी आहे. त्याच्याकडे हा माल डिलिव्हरी होणार होता, तर त्याच्या घरून देखील त्याला अटक केलेली आहे. त्याच्यामुळे दोन आरोपी याच्यामध्ये अटक केलेले आहेत आणि सर्व मुद्देमाल जप्त झालेला आहे. हा सगळा मुद्देमाल कमर्शियल क्वांटिटीचा आहे, त्याच्यामुळे NDPS act खाली आता गुन्हा दाखल केलेला आहे.